शेतकरी बांधव दिवस रात्र मेहनत करून पिकाचे संगोपन करतात, पीक वाढवतात. पण कीड लागली की उत्पादन घटतं, औषधांवर खर्च वाढतो आणि परिणामी नफा कमी होतो. पण आता कीड नियंत्रणासाठी रासायनिक फवारणीची गरज नाही. यावर आलेला आहे आधुनिक उपाय, ॲग्रीरूटचे मिनी सोलार इन्सेक्ट ट्रॅप. हे उपकरण दिवसा सोलर पॅनेलद्वारे चार्ज होतं आणि अंधार पडला की आपोआप सुरू होतं. यातील खास निळ्या रंगाच्या अल्ट्रा व्हायोलेट LED लाईटमुळे हानिकारक कीटक आकर्षित होतात आणि दिलेल्या ट्रेमध्ये अडकतात. ट्रेमध्ये कीटकनाशक ठेवण्यासाठी जागा आणि विशिष्ट कीटकांसाठी लेओर हँडलही दिले आहे. 3 वॅट सोलर पॅनल आणि 2000 mAh battery. एकदा चार्ज केल्यावर 4 तास प्रभावी काम. पांढरी माशी, खोडअळी, लष्करी अळी, फुलकिडे, कंदमाशी अशा अनेक कीटकांवर हे उपकरण प्रभावी नियंत्रण ठेवतं. 4 तासानंतर हे आपोआप बंद होतं. त्यामुळे मित्र कीटकांना हानी पोचत नाही. अधिक प्रमाणात रासायनिक औषधे फवारणीची गरज लागत नाही. म्हणजेच मजुरीचा आणि फवारणीचा खर्च कमी आणि शेती पूर्णपणे सेंद्रिय करण्यास मदत होते. वीज लागत नाही. यातील सोलर चार्जर ढगाळ वातावरणात देखील काम करतो. जोडणे अगदी सोपे. कुठल्याही काठीवर बसवता येतं आणि दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणे ही अगदी सोपे. सर्व प्रकारच्या पिकांसाठी योग्य. फक्त दोन ट्रॅप्स प्रति एकर पुरेसे. कीड नियंत्रण चांगलं झालं की उत्पादन वाढतं आणि कीटकनाशक नसल्याने गुणवत्ता होते एक्सपोर्ट क्वालिटीची. औषधांचा खर्च वाचतो, मजुरी लागत नाही आणि नफा वाढतो. याची किंमत अगदी परवडणारी आहे आणि वस्तू थेट तुम्हाला घरपोच मिळेल. Agri Route mini solar insect trap, सेंद्रिय शेतीसाठी आधुनिक उपाय. अधिक माहितीसाठी दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा किंवा आमच्या संकेतस्थळास भेट द्या.